पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे कॅल्शियम, प्रोटीन आणि आयर्नने अगदी भरपूर असे हे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी एक वाटी सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे, ते चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. एक वाटी मखाना चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक वाटी शेंगदाणेसुद्धा चांगले कुरकुरीत असे होईपर्यंत भाजून घ्यायचे. तीन ते चार चमचे तीळ भाजून घ्यायचं. त्यानंतर तुपामध्ये डिंक पाव वाटी चांगला तळून घ्यायचा आहे, मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत. त्यानंतर पाव वाटी इथे खारीक घेतलेली आहे, ती सुद्धा तळून घ्यायची आहे तुपामध्ये. आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत. उरलेल्या तुपामध्ये एक वाटी गूळ घालायचा आणि फक्त वितळून घ्यायचा आहे. भाजलेल्या मिश्रणामध्ये हलकीशी काळी मिरी, जायफळ, वेलची घालायची. हे मिश्रण वाटून घ्यायचं. त्यामध्ये वितळलेला गूळ घालायचा आणि पुन्हा एकदा वाटून घ्यायचं. सगळं मिश्रण अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे प्रोटीन आणि कॅल्शियमयुक्त लाडू तयार होतात. वाट कसली पाहताय, लाईक करा आणि फॉलो करा.